हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज मी आले कुगावला, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि बघा घरच्या महालक्ष्म्या बघायला मी पहिल्यांदाच आली इकडं. तर बघा ह्या अशा बसवल्यात आणि सेम साडी माझ्याकडे पण आहे बघा, ज्या महालक्ष्मीला पण लावली ती. तर चला आता ही बसल्यात घरीच.
या तुम्ही फिरून आता.
येतो आम्ही. पुरणपोळीचा स्वयंपाक होता, मस्तपैकी जेवण वगैरे केलं. आता संध्याकाळ झाली, आम्ही चाललोय गावात कुगावमध्ये महालक्ष्मी बघायला बायकांच्या घरी. तर चला आता जाऊयात. हे बसतात घरीच. बाय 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 आजी. हा तर चला बघा माझ्याबरोबर कोण कोण आहे. आता लई दिवसात ना आली, म्हणजे मी लहान होते तेव्हा आलती इकडं, तेव्हा काय इतकी ओळख नव्हती, सहजच आलती, पण आता माहिती झाले आणि महालक्ष्मीला पहिल्यांदाच आले. तर चला माझ्याबरोबर आहेत माझ्या ननंदबाई. थांबा की चला. आणि इकडं कोण कोण आहे बघा. चला चला आता जाऊयात महालक्ष्मी बघायला. बघा कोणाकोणाच्या घरी आम्ही जातोय आणि कसं कसं डेकोरेशन वगैरे केले तुम्हाला पण दाखवते, नक्कीच बघा. तर माझ्याबरोबर आहेत इकडं मम्मी आणि ह्या छोट्या सासूबाई आहे ना, बरोबर, आणि ह्या माझ्या ननंदबाई, तुम्हाला तर माहितीच आहे. तर चला जाऊयात आपण महालक्ष्मी बघायला.
एकटीनेच करायचं सगळे हंड.
चला सगळीकडे असं चालू आहे गौराई बघायचं, हळदी कुंकू लावायचं. आणि हे बघा लोकेशन किती भारी, सगळं तुतीचं आहे बघा. ही झाडं कशी असं वाकवलं बघा, कमान केली हे का नाही, मस्त लोकेशन आहे. चला हे बघा किती भारी वाटते वरनं. हे बघा मंडळाचा गणपती बाप्पा, सगळी लहान लेकरं आहेत, मस्ती करतात आहे का नाही. हे बघा कसं काय सूर्य चमकतोय, मरणात ऊन लागतंय. हे बघा असं कुगाव आहे. हे बघा ओपन करतात बघायला. तर बघा किती मस्त आहे महालक्ष्म्या आणि ही त्यांची बाळ आहे ना.
हा राधाकृष्ण विठ्ठल रुक्माई छान आहे.
हा
हे त्यांची बाळ आहे ते, ही छोटीशी बाहुली मस्त आहे त्यांचं.
हे बघा त्यांची बाळ मस्त आहे ना. हा इथं बघा वारकरी.
वारकरी बघते, दिंडी तुळस डोक्यावर,
हम्म बघा लय भारी येतं आहे का नाही, सगळं आहे बघा खेळणं हे ते.
मस्त आहे, छान आहे. हा मस्त आहे. बाहुलीला पण लय नटवलंय. गणपती बाप्पा
हे बघा गणपती बाप्पा, दगडूशेठ आहे बघा. घरचं सेमच आहे ना हो?
आमच्या असं हा घरच्या सारखाच आहे.
आपल्या घरचा. हो बघा इथंच आहे, अजून जायचंय, भरपूर घरं राहिले तर.
जुना आहे काय की
हम्म हे बघा महालक्ष्मी किती मस्त आहे इथं.
इथं बसाय भेटलं
वाव रांगोळी बघा. आता इथं आलोय, तिथं सगळं अनोळखीच इथं आहे का नाही, आपल्या ओळखीची नाहीत कोण इथं.
म्हणजे वरच बघितलं याच्यात खाली बघितलं. हा हा ओळखीच आहे.
किती भारी आहे बघा गणपती बाप्पा.
काय
चला लक्ष्म्या बघून आम्ही चाललोय घराकडं, म्हणजे अजून घर घ्यायचे तर. तर इथं एक छोटासा मुलगा फॅन भेटला, त्याची मम्मी सांगत होती हो काय स्वीट्या स्वीट्या, ती ओळखानाच मला आश्चर्यचकित झाला. हो स्वीटी नाही म्हणतोय, नाही ही नाही ती, आश्चर्यचकित झाला नाही खुश झाला मला बघून.
हा मग
चला आता कुठं जायचं, आम्ही चौघीच हिंडतोय, मग आमच्याबरोबर होत्या त्या मागं थांबले. तर इकडे बघा
हा, इकडून ये.
कसं लोकेशन दिसतंय, लाईक खतरनाक दिसतंय.
हम्म.
पण रस्ता असं काय येतं तुमच्या गावातलं?
आमचा रस्ताच तसा आहे.
हे बघा सगळं बंगलं इथं मस्त पैकी मोठं, आणि रस्ताच
खराब झाला.
खराब झालं. तर असू द्या, चला अजून गल्ली बोळाने हिंडतोय आम्ही. हे बघा तिकडल्या बोळ्यातनं निघलो, इकडं घुसलो. चला असंच अजून इथं साडेसहा वाजत, आम्हाला अजून घरी जायचंय.
तिथं माहिती का आपण तिकडं त्याच्या समोरच आहे तिथं.
हम्म चला
चला.
चला. हळदी कुंकू कपडा बघा जाम झाले आणि ते डोळ्या जाते वाऱ्याने, वारं सुटले जास्त. हाय या
तुम्ही आता
चोर चोर अ चोर
धर तुला.
मला अयो सासूबाई लाडाची माझी गुलाबाचं फुल आणून दिलं
तुझ्या तुझ्यासाठी चोरी करून आणून दिले.
बघा, माझ्यासाठी गुलाब आणलंय.
हा मग काय,
इथं मेकअपचं सामान बघा, मेकअप.
हे बघ मेकअपचं सामान.
वा. तर बघा आता आम्ही इथं आलोय गणपती बाप्पा बघायला गौऱ्या, आणि ही गौरी माझ्या लग्नाला आलती.
गणपती बाप्पा आहे काय तिकडं?
हाय बघा किती मस्त सजवलंय.
छान.
इकडं मेकअपचं सामान वगैरे ठेवलंय. ससा बघा का गाजर घेऊन चाललाय.
ते ओरिजिनल गुलाबाचे फुलं आहे ते नकली
नाही नाही, नकली नकली.
नकलीत नकलीत.
काय केलं तुम्ही? तिने बरं ठेवलं इथं.
अहो बाई, सारखं तुझ्यावरच एक माणूस ठेवाय काय करू?
हे बघा किती मस्त वाटतंय. हे बघा बाहुली, हिला गॉगल आहे.
सगळ्यांना.
नेहाल नाही आणलं होय.
ती म्हणली मी घरी बसती.
नेहा घरीच बसली, ती म्हणली मी घरी थांबते.
हा हा
बॉक्स इकडे सुटी बॉक्स मोठा आहे तिच्या.
हम्म.
हे बघ, इथं एक आहे, इथं एक आहे.
हा,
हो हे काय ससा.
पोपट पोपट आहे बघ.
पोपट पण छान आहे ते.
हम्म
ही बहिणीच आहे, ही बहिणी आहे.
हा माहिती की हा
हा, बघ ते पण.
गणपती बाप्पा.
हम्म, छान आहे का?
मग काय
बाहेरचं आहे.
हे बघा म्हाळसा बानू, म्हाळसा बानूच्या बसवल्यात.
बहीण बहीण.
झूम करायचं.
आलं बघा घर. चला आता घरी. आता सगळीकडे महालक्ष्मीला हळदी कुंकू लावून साखर खाऊन खाऊन तोंड पार गोड झाले. आणि मम्मीने साखर आणली अजून आम्हाला, म्हणतात खा ग, माझा जीव आहे तुझ्यावर.
माझी माझी साखर
हा नको आवलंय खाली, पुन्हा दिवस नका.
घ्या की माझी साखर, मी पुन्हा देणार नाही.
ह्यांचं बघा मोबाईल चालल्यात. अरे वा वा, ह्यांची कपाळा बघा ना आमची बघा.
आम्ही दोन बसलो नाही.
दोन बसलात का? अरे वा, तुम्हाला कुणी लावलं?
अहो, काय घेतली काय तुला बोलायचं म्हणलं नाही तर.
<laughs>
दीदीनेच लावल्या आम्ही.
साखर घेऊन आली.
होय, घ्या साखर.
नाही
दिली नाही.
<laughs> मग कसं झालंय लोकेशन? चला
पुरं नाही मला बघ दिली का नाही तिघाला
पुरा हा मग काय. चला आता अजून एकदा घरातलं दाखवते. काय म्हणता, जायचंय का नाही घरी?
नाही म्हणलं बघा तुमच्या मनात कधी येते माघारी.
होय
तरी एक एक दोन दोन आम्हाला ढकला बळच आणले ते
बळच आलंय,
होय.
फॅन निघाली आपली एक, तिच्या तर घरी गेलो पण नाही.
फॅन निघालेलं आहे. <laughs> म्हणल्या म्हणल्यावर का आम्हाला घरी आपण आता घर कुठे आहे काय माहिती.
जाईल परत, परतच्या बारे जाईल.
बघा घरच्या आपल्या.
नाही का नाही? हा चेंज आहे की तसं वगैरे. ही उठून दिसते ना, ही साडी उठून दिसते.
हे बघा मावची गिरण. <laughs> काय झालं? चला आता घरी आलं तर पाणी बिणी पेलं, परत अजून चालवलंय आम्हाला महालक्ष्मी बघायला. ह्यांचा मस्तपैकी आराम चालू आहे. हो हो चालतं चालतंय, बाय बाय. चला चालला मी रिटर्न. अजून राहिले तर दोन चार घरं. ही गल्ली झाली, आता ह्या गल्लीला निघालोय. हे झालं बघा. चला आता कुठे आहे?
मेहंदी बघ किती छान आहे. लोक मेहंदीची झाड आहे ते मेहंदी हे मग काय, आणि माऊ एका आणून डोसक्याला लावते.
कोणची ही मेहंदीची झाड आहेत काय? होय
ही मेहंदी आहे घरची, ही मेहंदी आयुर्वेदिक मेहंदी ही.
<laughs> होय, आयुर्वेदिक मेहंदी बघा ही. होय, पाय दुखायला लागलं आणि साखर खाऊन तोंड. <laughs> मग काय मग काय अजून इथनं आम्हाला घरी जायचंय जेऊरवाडीला, तिथं गणपती बाप्पाची आरती करायची.
राहिले काय दुखायचं? घरी गेली की माझं लय दुखायला लागले, काय सुद्धा माग नका गप झोपा म्हणते. सागर मला म्हणतो मला चपाती काय माझी तर
चला बघा रिन <laughs> रिन.
गेलते.
चला चला बायांनो गणपती बघायला. लो रिटर्न महागारी घरी संध्याकाळच्या सात वाजत. आणि हे बघा अजून इथंच मोबाईल मध्ये मुंडकी घालून बसल्या तर. आलात का गंध? <laughs> मग काय नियोजन?
झाला का?
नियोजन काय मग?
गणपती बाप्पा आपले वाट बघतात गाई.
मग काय तर आरती करायची,
मी सगळ्या साखर आणून दिली.
सगळ्याला साखर आणून दिली मग काय तर.
त्यांनी सगळ्यांना.
चला आता निघतो आम्ही आमच्या घरी, गणपती बाबा वाट बघतात तर आरती करायची. चला काय म्हणणं मग?
चला चला.
चला चला चला. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून, आणि महालक्ष्मी वगैरे. तर व्हिडिओ कधी बाय.